नमस्कार मित्रांनो, भारतात होऊ घातलेल्या क्रांतीबद्दल हा व्हिडिओ करत आहे. पण व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी एक गोष्ट सांगायची आहे की ओला या कंपनीचे अगदी थोडेसे किरकोळ, म्हणजे अगदीच किरकोळ शेअर माझ्याकडे आहेत. ते एवढेही जास्त नाही आहेत की हा व्हिडिओ करून तुम्ही उद्या आणि तुम्ही शेअर घ्यावेत घेऊ नये त्याच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. केवळ शैक्षणिक गोष्टींसाठी, एखादी गोष्ट समजण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. हे मी अशासाठी सांगतोय कारण महिन्याभरापूर्वी मी सेबी चेअरमनना एका ऐकायला गेलो होतो आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे यूट्यूबर्स एक व्हिडिओ करता करता तुम्हाला शेअर घ्यायला उद्युक्त करतात आणि त्याच्यातनं ते पैसे कमावतात वगैरे. तसा येथे कुठेही हेतू नाही आहे, पण सांगणं गरजेचं आहे म्हणून मी हे सांगत आहे. सांगायचा मुद्दा हा आहे की भारतामध्ये एक खूप मोठी क्रांती घडत आहे. सौर ऊर्जेच्या बाबतीत भारत जगातल्या सगळ्यात मोठ्या सौर उत्पादक देशांपैकी एक होत आहे. चीन अर्थात आपल्या खूप पुढे आहे. पण भारतामध्ये जे लक्ष आपण दोन हजार तीस सालापर्यंत ठेवलं होतं ते आपण दोन हजार पंचवीस सालीच पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांच्या सरकारच्या काळात आपण आता संपूर्ण शेतीची ग्रीड सोलरवर नेण्याच्या दृष्टीने पावलं टाकत आहोत. खूप मोठा खर्चिक प्रकल्प आहे. पण सौर ऊर्जेच्या बाबतीत जे सगळ्यात मोठं आव्हान असतं की सौर ऊर्जा फक्त दिवसा तयार होते, फक्त जेव्हा ऊन पडलेलं असतं किंवा जिथे तापमान चांगलं असतं अशा वेळेलाच ती तयार होते. ढगाळ वातावरणात, पावसाच्या काळात त्याची क्षमता खूप कमी होते आणि विजेची मागणी रात्री वाढते, कारण रात्री तुम्हाला पंखे, ए सी, थंडीच्या काळात हीटर, टी व्ही, फ्रीज या सगळ्या गोष्टी रात्री मुख्यतः लागतात, तुम्ही जेव्हा कामावरनं घरी जाता तेव्हा. आणि त्यामुळे रात्री जेव्हा मागणी वाढते तेव्हा सौर ऊर्जा तयार होत नाही. म्हणजे दिवसा मागणीपेक्षा जास्त ऊर्जा तयार होते आणि रात्री मागणी असते पण विजेची टंचाई जाणवते. आणि वीज ही अशी गोष्ट आहे की जी साठवून ठेवता येत नाही, किंबहुना साठवून ठेवता यायची नाही. आणि म्हणून या सगळ्यावर कशा प्रकारे उत्तर काढायचं याच्यासाठी वेगवेगळे लोक प्रयत्न करतायत. ओलानीही असाच प्रयत्न केलेला आहे. ओला आपल्याला अशासाठी माहिती आहे की भाविश अगरवाल I I T मुंबईतनं शिक्षण झालं आणि अवघ्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी ओला कंपनीची स्थापन केली. म्हणजे उबर आपल्याकडे आहे, ओला आहे, तुम्हाला रिक्षा टॅक्सी बुक करायला आता तर अनेक गोष्टींसाठी आहे. आणि ही कंपनी झपाट्याने मोठी झाली. त्याच्या पुढे जाऊन ओलानी ज्याला ई स्कूटरच्या क्षेत्रात प्रवेश केला. मधल्या काळात त्याच्याबद्दल खूप मोठी चर्चा झाली, त्याच्यावर टीका झाली की त्या ओला स्कूटर बंद पडतायत, कस्टमर सर्व्हिस नाही आहे, हँडल लॉक होतं आहे, ॲप चालत नाही, वेगवेगळे, याच्यात मी जात नाही आहे. आणि त्याच्यावर टीकेची झोड उठली. मागे मी एक ओलाबद्दल व्हिडिओ केला होता की त्यांनी गुगल मॅप्सचा वापर सोडून स्वदेशी मॅप्स वापरायला सुरुवात केली होती आणि एक ए आय पण कृत्रिम म्हणून त्यांनी ए I engine वापरायला सुरुवात केली होती. पण आजची सगळ्यात धमाकेदार मोठी जर गोष्ट कुठली असेल तर ओलानी आता हे जे आपल्या महाराष्ट्र आणि इतर राज्यातल्या सरकारांच्या कृपेमुळे, एम एस सी बी वगैरे सगळ्या कंपन्यांच्या कृपेमुळे आपल्याला जो लोड शेडिंगचा त्रास सहन करावा लागतो त्या त्रासावर एक अनोखा उपाय आणलेला आहे. अगदी ठाण्यातही, म्हणजे जिथे विजेचं म्हणजे बिलं भरण्याचं प्रमाण जवळपास शंभर टक्के आहे, तिथेही आदनमधनं दिवसातनं अर्धा तास लाईट जातात. बाकीच्या भागात तर किती वेळ जातात, विदर्भात मराठवाड्यात तर मी विचारच, म्हणजे वीज असूनही लाईट जातात. अनेक राज्यांमध्ये तर वीज नसल्यामुळे रोजचे सहा तास, आठ तास, बारा तास लोड शेडिंग करावं लागतं. आणि त्याच्यामुळे जे मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय लोक आहेत त्यांच्या घरी घर घेतानाच घराबरोबर इन्व्हर्टर घ्यायचा, आणि जर तुम्ही आणखीन श्रीमंत किंवा आणखीन मोठ्या घरात असाल तर मग इन्व्हर्टरबरोबर जनरेटर, डिझेल जनरेटर घ्यायचा. कारण जे लोक राजस्थानात, मध्य प्रदेशमध्ये किंवा नागपूर वगैरे या सगळ्या ठिकाणी राहतात जिथे उन्हाळ्यात पंचेचाळीस डिग्री पन्नास डिग्री टेम्परेचर जातं, तिथे तर डिझेल जनरेटरशिवाय काम होत नाही. मग त्याचा आवाज, त्याच्यामुळे होणारं प्रदूषण, त्याला लपवायचं कुठे, या सगळ्या गोष्टी हा घराघरचा विषय असतो. इन्व्हर्टरवाल्यांकडे एक पंखा, दोन दिवे असं एका खोलीत, संडास बाथरूमचे दिवे, घराच्या दरवाजाचा दिवा, असे फक्त एवढ्या गोष्टी चालतील, बेल दाराची. पण या सगळ्यावर कायमचा उपाय करण्याच्या दृष्टीने असा विचार झाला नव्हता. ओलानी ॲक्सिडेंटली ही गोष्ट केली, कारण त्यांचा बहुतेक इलेक्ट्रिक स्कूटरसाठी म्हणून त्यांनी बॅटरी कंपनी काढली होती आणि त्याच्यामध्ये हे सगळे इलेक्ट्रिक सेल्स की जे स्कूटरमध्ये पण टाकता येतात, त्याची गिगा फॅक्टरी म्हणजे एक गिगावॅट एवढी वीज स्टोरेज तयार करण्याच्या दृष्टीने त्यांनी फॅक्टरी काढली होती. आता त्याचाच त्यांनी कल्पकतेने वापर करून या ज्या सगळ्या inverter, U P I, U P S, generator विनरेटर या सगळ्याला पर्याय म्हणून ओला शक्ती म्हणून एक नवीन संकल्पना आणलेली आहे. आता ती नवीन नाही, अशाच प्रकारची गोष्ट टेस्लानी अमेरिकेमध्ये, पण अमेरिकेत त्याचा वापर वेगळा आहे, त्याची स्केल वेगळी आहे, पण टेस्लानी आणली होती आणि ती यशस्वी झाली होती. ओलानी तशाच प्रकारची गोष्ट भारतात भारताच्या गरजांनुसार आणलेली आहे आणि त्यामुळे त्याची दखल घेणं आवश्यक आहे. आता याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे तर तीन प्रकारच्या बॅटरी, एक साध्या अगदी छोट्या घरांसाठी लागणारी one point five kilo watt म्हणजे पंधराशे वॅट क्षमतेची बॅटरी आहे. दुसरी आहे ती तीन के व्हीची ही आहे, म्हणजे सॉरी पाच पॉईंट दोन के व्हीची आहे, ज्यातनं तीन के व्हीचा करंट येतो, म्हणजे ज्याच्यातनं तुमचं A C, geyser, mixer, fridge याही गोष्टी चालू शकतात. आणि ती थोड्या मोठ्या घरासाठी म्हणजे टू बी एच के वगैरे घरासाठी सगळ्या गोष्टी घरातल्या साधारणतः सात तास चालू शकतात, एवढी त्याची क्षमता आहे. आणि जी मोठी आहे ती सेवन के व्हीची आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन कंटेनर स्टोरेज वगैरे, कारण हा संपूर्ण देशासमोरचा प्रश्न आहे, कारण देशाची सौर ऊर्जा क्षमता जेव्हा पाचशे गिगावॅट किंवा एक हजार गिगावॅट या स्तराला पोचेल तेव्हा ती ऊर्जा साठवायची कुठे हा प्रश्न निर्माण होईल, कारण ऊर्जा साठवली नाही तर सगळं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क खराब होऊ शकेल. आणि म्हणून आता एनर्जी स्टोरेजच्या दृष्टीने, ऊर्जा साठवण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे पहिलं त्याचं उपयोग आहे की जे सगळे इन्व्हर्टर प्रेमी लोक आहेत की ज्यांच्या घरात इन्व्हर्टर असतात आणि त्याच्यात मग पाणी भरावं लागतं, पाणी बदलावं लागतं, ॲसिडिक पाणी बदलावं लागतं, मग त्याच्यासाठी तुम्हाला स्टूलवर किंवा शिडीवरनं चढून ते पाणी भरावं लागतं, वायरिंग करावं लागतं, त्याच्यावर हा पर्याय. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे बॅटरी आहे त्याच्यामध्ये स्टोरेज क्षमता, जसंही म्हटलं की तुम्ही मोठी बॅटरी घेतली, तीन मॉडेल आहेत, किमती त्याच्या तीस हजार रुपये आत्ताच्या घडीला, एक लाख दहा हजार रुपये आणि काहीतरी एक लाख सत्तर हजार रुपये. मी जाहिरात करत नाही आहे, मी काही बुक वगैरे केलेलं नाही आहे आणि त्यामुळे उगाच या व्हिडिओकडे बघून त्या ओलाची जाहिरात करायला व्हिडिओ वगैरे केला अशातला भाग नाही, मी तुम्हाला संकल्पना समजावून सांगतोय. पण असे तीन त्याच्यामध्ये मॉडेल आहेत आणि त्याचा उपयोग खऱ्या अर्थाने भविष्यात होऊ शकणार आहे, कारण भविष्यामध्ये हे सगळं मार्केट एक लाख कोटी रुपयांचं होईल. याचं कारण अतिरिक्त ऊर्जा पुरवली जाईल, लोकांची गरज वाढेल, लोकांना कुठेतरी सुदूर ठिकाणी जाऊन राहायचं असेल आणि जिथे वीज जाते पण त्यामुळे तिथे घर घेणं शक्य नसेल, तिथे अशी एखादी गोष्ट घेतली की तुमचे दिवसाचे सात तास त्याच्यावर जाऊ शकतील आणि उरलेले सात तास स्टोरेज होऊ शकेल. आणखीन एक गोष्ट होऊ घातली म्हणजे देशात एक नवीन विजेचा कायदा येऊ घातलाय, त्याची चर्चा सुरू आहे.
आत्ता काय होतं की आपल्या महाराष्ट्रातल्या कंपन्यांना चार रुपये युनिटनी वीज पडते आणि आपल्या माथी ती अकरा रुपयांनी मारली जाते. याचं कारण शेतकऱ्यांना सवलतीत द्यायचे आहेत, जे लाडके लोक असतात ते विजेचं बिल भरत नाही, त्यांना ती रिकवर करता येत नाही, जे काही कारण असेल ते. पण त्याच्यामुळे चार रुपयाची वीज बरेचदा आपण मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय दहा रुपये अकरा रुपयांनी वापरतो. पण जेव्हा सौर ऊर्जेचा अतिरिक्त पुरवठा सुरू होईल आणि वीज साठवता येणार नाही तेव्हा काय करायचं? आणि त्यामुळे कदाचित सरकार इतर देशांमध्ये जसं सुरू आहे तसं भारतातही ही गोष्ट होईल की तुम्ही जर दिवसा वीज वापरली तर तुम्हाला विजेचा दर कमी पडेल, रात्री वीज वापरली तर विजेचा दर जास्त पडेल. म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही दिवसाही करू शकता, प्रोग्राम लावून वॉशिंग मशीन लावायचं किंवा इतर काही गोष्टी करून ठेवायच्या, तर त्या तुम्ही दिवसा करू शकाल. आणि इथे या बॅटरीचा वापर सगळ्यात जास्त होईल, कारण जर तुम्ही दिवसा ही बॅटरी चार्ज करून ठेवलीत तर समजा तुम्हाला आत्ता हे असं अजिबात नाही आहे, त्यामुळे आत्ता विचार करत असाल तर सोडून द्या, पण भविष्यात हे होणार आहे की दिवसा तुम्ही बॅटरी चार्ज करून ठेवलीत तर तुम्हाला कदाचित पाच रुपये किंवा सहा रुपये युनिटनी वीज मिळेल. आणि रात्री जर तुम्ही ती बॅटरी वापरली तर याचा अर्थ तुम्हाला चार पाच रुपये दरांनी तुम्हाला युनिट मिळेल. रात्री जर तुम्ही विजेवरच, म्हणजे तुमच्याकडे लोड शेडिंग नाही आहे, वीज आहे, पण रात्री तुम्ही विजेवर घरातले सगळं ए सी, पंखे, टी व्ही सगळ्या गोष्टी लावल्या तर तुम्हाला अकरा रुपयांनी युनिट पडेल. आणि त्यामुळे तुम्ही जरी लाख रुपयाची बॅटरी हे काय जे आहे ती ओला शक्ती काय म्हणतात त्याला माहिती नाही, म्हणजे काय म्हणून त्यांना मार्केट करतायत, पण ते जर तुम्ही घरी घेतलं तर कदाचित तुमचं ती बचत भविष्यात होऊ शकेल. आणि याच्यामध्ये प्रदूषण नाही आहे, याच्यामध्ये डिझेलचा वापर नाही आहे, सौर ऊर्जेसाठी हे चांगलं आहे. म्हणजे जेव्हा आपल्या बिल्डिंगमध्ये किंवा सगळीकडे चर्चा होते की सोलार पॅनल बसवा, तेव्हा सोलर पॅनलचा विषय नसतो, त्याचा जो सगळा बाकीचा जो सेटअप असतो, बॅटरी आणि कनेक्शन वगैरे, तो खूप महाग पडतो. म्हणजे तीन एक लाख रुपये काहीतरी खर्च येतो आणि म्हणून बरेच जण म्हणतात जाऊ दे कशाला, येते वीज ती वापरा. पण ही बॅटरी सोलरला लावण्याची सोय असल्यामुळे सोलरवर ती चार्ज होईल, सोलरवर होणार नाही तेव्हा विजेवर चार्ज होईल आणि जेव्हा वीज जाईल तेव्हा ती वापरता येईल. आणि भविष्यात त्याचा वापर कुठे होणार आहे तर लष्करासाठी, संरक्षण क्षेत्रात, कारण संरक्षण क्षेत्रात प्रत्येक गोष्टीसाठी वीज लागते. युद्धाच्या मैदानावर आज सगळं इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर असल्यामुळे command and control centre, cameras, drone, सगळे येणारे जाणारे संदेशवहन, आणि जेव्हा तुम्ही फील्डवर असता तेव्हा तुम्हाला ग्रीडमधनं वीज घेता येत नाही, बरेचदा त्याच्यात धोकाही असतो कारण सायबर हल्ला होऊ शकतो आणि त्यामुळे तुम्हाला ऑफ ग्रीड वीज घ्यावी लागते आणि सैन्याकडून त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर डिझेलचा वापर केला जातो, त्याच्यामुळे प्रदूषणही होतं, त्याच्यामुळे ती वीज महागही पडते चिकार. तिथे जर ही वीज, म्हणजे अर्थात अजून हे प्रॉडक्ट आलेलं नाही पण भविष्यात येणार आहे की अख्खा ट्रक भरून विजेचा म्हणजे शंभर मेगावॅट, पन्नास मेगावॅट एवढी वीज एका मोठ्या ट्रकमध्ये स्टोअर करून किंवा एक मोठं त्याला गोडाऊनसारखं म्हणून की जिथे ही सगळी पॉवर बँक राहील तिकडे जर ही स्टोअर करता आली तर त्याचा वापर या लष्कराच्या युनिटला काही आठवड्यांसाठी, काही महिन्याभरासाठी वगैरे करता येऊ शकेल. आणि त्यामुळे ही जी संकल्पना आहे ती नाविन्यपूर्ण आहे. अर्थात अजून याची घोषणा झालेली आहे, आत्ता बुकिंग करून मकर संक्रांतीनंतर ते प्रॉडक्ट येणार आहे. ते आल्यावर ते किती चालेल त्याच्यावर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यासाठी लागणाऱ्या बॅटरी बनवण्याची स्वतःची त्यांची व्यवस्था आहे. अर्थात त्याचं रॉ मटेरियल आहे ते बऱ्याच देशातनं येतं, भारतातनंही थोडंसं येत असेल, पण ते चीनमधनं येऊ शकत असेल आणि त्याच्यामुळे त्याच्यातही ती ज्या इतरांना अडचणी आहेत त्याच्यात त्यांनाही ती अडचण आहे की उद्या चीनबरोबर यातलं रॉ मटेरियलवर काही परिणाम झाला तर कंपनीच्या दृष्टीने. पण एकदा तुम्ही घेतलं की तुम्हाला अनेक वर्ष बघायला नको, आवाज नाही, वेगळ्या वायरिंगची गरज नाही. मला खात्री आहे की इतरही कंपन्या या क्षेत्रात उडी मारतील, पण ओलाला कदाचित फर्स्ट मूवरचा पहिले जो करतो त्याला तो फायदा मिळतो, कारण इतर कंपन्यांनी सुरू केलं, काही जण तर प्रयत्नातही असतील, पण त्यांना तीन चार महिने सहा महिने अवधी लागेल, तोपर्यंत हे मार्केट कॅप्चर करू शकतील, प्राईज कंट्रोल करू शकतील. पण अशा प्रकारची संकल्पना मला आवडली, कारण हा प्रश्न सगळ्यांपुढेच होता की विजेचं उत्पादन आणि त्याची खपत याच्यामुळे, याच्या फरकामुळे सौर ऊर्जा, पवन ऊर्जा या सगळ्याच्या वापरावर मर्यादा येतात, त्याची कॉस्ट, खर्च कमी होत चालला आहे, पण वापर होत नाही. पवन ऊर्जेसाठी पण पवनचक्की लावली तरी जर वारा वाहत नसेल तर वीज तयार होत नाही आणि त्याच्यामुळे स्टोरेजची व्यवस्था अतिशय महत्त्वाची होती. आत्तापर्यंत हे स्टोरेज करणं खूप महागही होतं आणि प्रदूषण करणारही होतं आणि त्यामुळे असे पर्याय जर उभे राहत असतील आणि गिवन that ते चांगल्या पद्धतीने चालणार असतील, कारण त्याच्यात जर अडचणी वगैरे आल्या आणि ते चाललं नाही तर तुम्ही म्हणाल की तुम्ही व्हिडिओ केलात आणि आम्हाला गंडवलं. म्हणून म्हटलं की हे आत्ता हे सगळं घोषणा झालेली आहे, याची सुरुवात चौदा जानेवारीनंतर होणार आहे, कदाचित त्याच्यानंतर अधिक चांगला व्हिडिओ करणं शक्य होईल. पण ही जी संकल्पना आहे ती ज्याला वाव म्हणतात की अरे डोळे उघडणारी आहे, की आत्तापर्यंत ही गरज होती आणि ती गरज आहे हे ओळखून ते मार्केट किती मोठं आहे आणि ते मार्केट जर ताब्यात घ्यायचं असेल तर काय करावं लागेल असा विचार करून कोणीतरी प्रयत्न करतंय. असं जेव्हा सुरू होईल तेव्हा खरं मोदींचं स्टार्टअप इंडिया वगैरे धावायला लागेल. नाही तर आतापर्यंत कसं होतं, सरकारी योजनेसारखं वेगवेगळ्या विद्यापीठांनी ते सुरू केलं, त्याच्यात इमारतींना रंग लावला, फर्निचर करून घेतलं, अर्धा वेळ पगारी शिक्षकांचे पगार त्याच्यातनं काढले, म्हणजे ह्याच्यातनं कुठलंही इनोव्हेशन होणार नाहीये, ह्याच्यातनं कुठलीही स्टार्टअप पुढे येणार नाहीये. जेव्हा तुम्ही अशा प्रकारची गोष्ट कराल त्याला कोणतरी पैसा गुंतवेल, पैसा बुडण्याच्या भीतीने का होईना मेहनत करेल आणि नवीन काहीतरी करून दाखवेल. या संकल्पनेत नवीन काहीतरी आहे जे झोहोमध्ये आहे, जे मॅपलमध्ये आहे आणि त्यामुळे या नवीन कल्पनेचं स्वागत करण्यासाठी, तुम्हाला काही शेअर घ्या वगैरे असं सांगण्यासाठी किंवा या कंपनीची काही जाहिरात वगैरे करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला नाही आहे. अशाच नवीन नवीन संकल्पना मला असं वाटतं या सध्या ठाकरे, पवार, राऊत हा म्हणाला, तो म्हणाला, ह्यानी टोला दिला, त्याने दणका दिला, याच्यापेक्षा हे व्हिडिओ जास्त महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.